नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी राजूरला चालू आहे, तर मासे आणायला चालू आहे. तर मासे कशासाठी आणणार आहे तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. आणि चला कंटिन्यू व्हिडिओ पहा मित्रांनो. तर चला आता मी राजूरला निघतोय. राजूरमध्ये पोहोचताच थेट माशाच्या आळीला चालू आहे मित्रांनो. तर ह्या पहा समोर दिसतं त्या माशाच्या आळी आहे आणि तिथं मासे घेऊन बसलेत पहा ते आजी, ते दादा आणि भरपूर प्रकारचे मासे ते. तर ह्या पहा हे दादा पण आहेत आणि चला ह्या आजी पण आहेत. आपण ह्या दादांकडून नाही तर आजीकडून कोणाकडून तरी एक जणाकडून मासे घेऊ. प्रत्येक वेळेस आलो ना आपण कोणा नेहमी वेगळ्या वेगळ्या ठिकाणावरून मासे घेतो.
फोटो आला ना.
तर चला आज ह्या आजीकडूनच मासे घेऊ.
तर कंच कंच मासे ते मासं दाखवा ना. तर ह्या पहा मस्तपैकी मासं ते. तर कंच वाय ना?
ही वाय.
हां.
ते चोपडा.
चोपडा आहे ना?
खावला.
चोपडा कसं आहे?
60 रुपये पावशेर.
60 रुपये ना? तर अर्धा किलो द्या ना मग. हां.
100. पावशेर देऊ?
तर ह्या पहा आपण माशाच्या आळीला आलो आहे. मस्तपैकी माशाच्या दुकानात येतं. तर हे पहा हे आमचे <laughs> यूट्यूबचे सबस्क्रायबर. तर चला मासे घ्यायचे आहेत आपले आपले.
मासे घ्यायचे तुम्हाला?
<laughs> तुम्हाला काटा नाही राहत याला?
नाही.
हा ना, बरं.
चोपडा आहे ना. म्हातारा कुठे आहे?
तर या आजींचा मोबाईल नंबर पण देणार आहे आपण तर स्क्रीनवर. तर नक्की कोणाला जर मासे घ्यायचे असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा त्यांना पण आणि मासे घ्यायचे आनंद लुटा. खडकीचीच.
बांडे का बांगरे?
बांडे.
खाली नदीला.
गावात.
मला म्हणजे पुण्याची राहते तिथे.
नाही. तर कंच असं आजी आहे? चिलापी आहेत काय? तर हे वांब आहेत ना, ओंबट.
ही मरळ.
मरळ मरळ. ह्या पा मस्तपैकी बरं का. चला इकडं पण पाहू आपण मस्तपैकी.
पापलेट.
पापलेट ते.
कटला.
कटला.
मरळ.
मरळ.
वाम समुद्री.
हां.
चोपडा.
चोपडा आहे ना?
हलवा.
तर तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
93 59 190 390.
93 59 190 300. या दादांक पण मासे भेटतील, पार्टीसाठी सुद्धा भेटतील आणि घरगुती घेण्यासाठी पण मासे भेटतील. तर चला पाहू किती मासे भेटतील त्या दादांक.
तर मित्रांनो, आपण मासे घेतले ना, आता घरी निघाले. तर चला आता. तर हे पा, मनीषानं भात घातलाय आणि लसूण सोलाय घेतलाय. तर चला, आजची रेसिपी एक नंबर होणार आहे. तर मित्रांनो, आजची रेसिपी मासे.
तर मित्रांनो, मनीषाचा चालू आहे भाकरी करायचं काम मस्तपैकी. तर मस्त चुलीवरच्या भाकरी म्हणजे एकच नंबर नाही का? तर एकदम खरपूस भुजणाऱ्या भाकरी. तर चला, भाकरी पण चालत मनीषाच्या.
तर हे पहा, याच्यात तरी मसाले आणि धना पावडर आहे, हळद आहे आणि माशाचं मसाला ते. तर चला, आपण हे मसाले टाकून घेणार आहे याच्यात आधी. आणि आपण पाणी ठेवलं आणि हे पहा, एकदम मस्त रेसिपी होणार आहे आज मी बनवणार आहे रेसिपी. तर कसं काय रेसिपी होते नक्की पाहू. चला, तर आता आपण मासे देऊन घेऊ. तर मित्रांनो, आपण चोपडा मासा आणला आहे, बिनकाटाचा मासा आहे. तर आपण हे पहा, आणि मसाला वाटला आहे, त्या काय आपण लगेच नाही टाकला. तवर आपण हे पाणी तापात ठेवलं आहे आणि आपण आता मासे देऊन घेणार आहे. देऊन घेऊ मस्तपैकी. तर हे मैल निघून जाईल, म्हणजे मस्त डबल पाण्याने धुवून घ्यायला लागतात. तर आपण डबल पाण्याने धुवून घेणार आहे. ते मस्त उकळे आले पाण्याला आणि आपण त्याच्यात आता मासे सोडणार आहे. चला, मस्तपैकी चोपड्या माशाचा झणझणीत रस्सा. तर चला, तोंडाला पाणी येईल असा करू आपण मस्तपैकी. तर ह्या पाहता मी मासे टाकतोय. तर खाऊन पाहू कसं काय झालंय. तर चला, मनीषाही खाणार आहे, पण सध्या मग आपल्याला वाढून दिलं आहे. तर इकडं बाजरीची भाकर आहे, मस्त तिनं केले. तर चला, मनीषानं दिलाय वाढून आणि आता खाऊन पाहतो कसं काय झालंय. तर मामा होता इकडं, गेला कुठं निघून. त्याला म्हणलं होतो जेवायचं, बोलवाय गेलतो पण तो गेला कुठं गावामध्ये हिंडाय. तर आलो खाईलच. तर चला, खाऊन पाहतो वर. एकदम भारी झालं चोपडा मासा म्हणजे ना भारी झाला होणार नाही का. तर चला, बघा तोंडाला पाणी आलं आता. तर आज मला माशाचं कालवण खावा मस्तपैकी छान.
तर म्हणजे तू पण खाऊन पाय कसं काय झालं मला सांग. मी तर खाऊन बघितलं, मस्त झालं आहे, पण तू पण एक बार सांग.
मस्त झालं.
मस्त झालं ना?
एक नंबर झाला.
हा ना. तर चला, जिभेला पाणी आलं होतं ना?
हा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि एक सबस्क्राईब करा. असंच नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. व्हिडिओ थांबतो. जय महाराष्ट्र मित्रांनो.